मैदानाला साथ ज्यांची ज्यांची लाभली असे बक्षीस जाते असतील, त्याचबरोबर मैदान तयार करण्यापासून गट असतील, सेमी असेल, फायनल असेल, मैदानामध्ये या ठिकाणी पूर्णपणे वेळ देणारे अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका, त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, जेवढ्या जेवढ्यांचे या मैदानाला विशेष सहकार्य आहे तेवढ्या सगळ्यांचं अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुका समालोचक संघटना यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आता एक वाला गेला होता, आता पड्याल 8 वाला पलीकडे गेला. गाड्या उभ्या करा. कृष्णा, रुद्रा, पिस्तूल, वादळ, साई, चिमण्या, मथुर, लाडू, सम्राट दक्कड, तेजा भुंगा, महबूब अर्जुन आणि भाल्या आणि झेंडू. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? मंगलमूर्ती ज्वेलर्स पाटण याच्यावरून वादळने एक नंबर केला तर रोख रक्कम 1111 रुपये बक्षीस आपल्याला ऑनलाईन येणार आहे. परंतु हा खेळ आहे, खेळात हार आणि जीत नाण्याच्या दोन बाजू असतात, तशाने या खेळात सुद्धा निश्चित अनिश्चितेचा खेळ पाहायला मिळणार आहे. सुटला अहिल्यादेवी केसरी जोगवडीकरांच्या मैदानातील फायनलचा fera सुटला. 8 गाड्यांमध्ये लढत चालवले. कोण होतो एक नंबरचा मानकरी? आड्याल वादळ आणि पिस्तूल, पड्याल चिमण्या आणि साई. शेवटच्या क्षणाला बाजी मारली की काय? लढत झाली. पड्याल होता मथुर, आड्याल होता चिमण्या साई, त्याच्या आड्याल वादळ आणि पिस्तूल. सगळ्यांनी काटा लढत झाली. डोळ्यानं बघितलं आणि सगळ्यांनी पाहिलं. परत एकदा बावकल वाईला या ठिकाणी जोड, बेलमाचीला जोड एकत्र आला होता. परत एकदा इतिहास झाला की काय?